नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्य सरकारकडून राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे घरे उपलब्ध होणार असून ही घरे mhada प्राधिकरणाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या शेती महामंडळ अंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना mhadaकडून घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. या निर्णयामुळे शेती महामंडळाच्या बावीस हजार कर्मचाऱ्यांना mhadaच्या घराची लॉटरी लागणार असून त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. कर्मचारी संघटनांनी शासनाच्या या निर्णयाचे स्वागत सुद्धा केले. दरम्यान आज आपण राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका कसा आहे, हा निर्णय घेण्यामागचे कारण काय, याचा एक आढावा थोडक्यात घेणार आहोत. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या संचालक मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.